वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी Nagpur मध्ये विदर्भवादी आक्रमक झालेले आहेत. संविधान चौकामध्ये रास्ता रोको करून आंदोलनाला त्यांनी सुरुवात केली. 31 डिसेंबरपर्यंत विदर्भात वेगळ्या विदर्भाच्या राज्याच्या निर्मितीसाठी त्यांनी शासनाला मुदत दिली होती आणि 31 डिसेंबरची मुदत उलटून गेल्यानंतर आज आमरण उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपली बैठक घेतली आणि त्यानंतर आक्रमक पवित्रा घेऊन रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. तुषार कोहळे आपल्यासोबत आहे. तुषार, विदर्भवादी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. संविधान चौकात रास्ता रोको सगळ्यांकडून करण्यात येत आहे. वेगळ्या विदर्भाची मागणी प्रामुख्याने या विदर्भवाद्यांची, सध्याची परिस्थिती काय?
निश्चितच संविधान चौकामधले जर का दृश्य बघितलं, चारही बाजूने विदर्भवाद्यांनी रास्ता रोखून ठेवलेला आहे. Nagpur महानगरपालिकेची वाहनं असेल किंवा इतरही वाहनं असेल, आपण बघू शकतो की वाहनांच्या समोर काही विदर्भवादी आंदोलक झोपलेले आहे, रस्त्यावर झोपलेले आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे आम्ही 31 डिसेंबरची डेडलाईन दिलेली होती, ती डेडलाईन राज्य सरकारने पाळली नाही, त्यामुळे आज 1 जानेवारी आहे. त्यांनी सांगितलं होतं, आधीच इशारा दिला होता की इतक्या मोठ्या स्वरूपात आंदोलन केलं जाईल. जर का तुम्ही संविधान चौकातलं हे दृश्य बघितलं तर चारही बाजूने पूर्णतः रास्ता रोको करून पूर्ण वाहतुकीची कोंडी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पहिल्यांदा अशा प्रकारे आक्रमक रूप आपल्याला विदर्भवाद्यांचं पाहायला मिळत आहे. पाठीमागे जर का बघितलं ना तर रस्त्यावर देखील नागरिक इथे आपल्याला झोपल्याचं पाहायला मिळत आहे, बसल्याचं पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की ज्या प्रकारे इथनं जर आपण बघितलं ना तर बघा कशा प्रकारे रस्त्यावर नागरिक झोपलेले आहे. त्यांना विचारूया आपण त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहे. तुम्ही रस्त्यावर झोपले, कुठनं आले, काय नाव आहे तुमचं,
माझं नाव वासुदेव खंडूजी कुळे, राहणार खिर्डी, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर.
काय मागणी आहे तुमची?
मला विदर्भ वेगळा झाला पाहिजे, विदर्भ राज्य आमचं मिळालं पाहिजे, आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आमच्या गोरगरीब जनते मुलाबाळाचे समोर जीवनामध्ये चांगलं होईल विदर्भ.
आपण जर का पाठीमागे बघितलं इकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांकडनं त्यांची समजूत काढली जात आहे, मात्र ते ऐकायला तयार नाही, कारण की मागच्या साधारण 1 तासापासनं या संपूर्ण आंदोलकांनी पूर्ण हा मार्ग रोखून धरलेला आहे. त्यांचे काय मागणं आहे?
गेल्या अनेक वर्षापासून विदर्भावर अन्याय होत आहे. नितीन गडकरी यांनी विदर्भाचे आश्वासन दिले होते तरी ते पूर्ण केले नाही. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा नाही. इथे शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या Nagpur आणि विदर्भामध्ये कंपन्या नाही, उद्योग नाही. आम्ही आज मेलो तरी चालेल, पण विदर्भ राज्य आम्ही घेऊन राहू किंवा स्वतः आत्महत्या आम्ही करणार आहे. कारण असं जगायला बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे विदर्भाचं आणि हा लढा नेहमी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आता हा लढाई थांबणार नाही. जय विदर्भ.
बघू शकतो अशा प्रकारे विदर्भवादी रस्त्यावर झोपून जात आहे आणि रास्ता रोको करून या संपूर्ण भागामध्ये वाहतुकीची तर कोंडी झाली आहे, पण प्रशासनावर देखील एक दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांकडून वारंवार त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की मागच्या साधारण 50 वर्षापासून विदर्भवादी सातत्याने आंदोलन करत आहे, मात्र विदर्भातलेच नेते त्यांना आश्वासनाच्या पलीकडे काही करत नाही. आज अचानक इतकं आक्रमक होण्याचं काय कारण आहे?
आमची एकच इच्छा आहे की वेगळा विदर्भ झालं पाहिजे. आमचे नेते 2010 पासून वामनरावजी चटप साहेब ही विदर्भाची लढाई लढत आहे. तेव्हा हा
तेव्हा वेगळ्या विदर्भासाठी विदर्भवादी चांगलेच आक्रमक झालेले आहेत. संविधान चौकामध्ये रस्त्यावर झोपून या सगळ्या विदर्भवाद्यांकडून सध्या आंदोलन करण्यात येते आणि मोठी वाहतूक कोंडी देखील या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.